पिढ्याचं वाटोळं करायचं काम चाललंय, पोरांना चुकीच्या मार्गाला लावायला चाललंय. कधी संगमनेर तालुक्यात एवढे ड्रग्ज सापडले, ते आता सापडतायत, इंजेक्शन सापडतायत. ते इंजेक्शन असं आहे, ते बी भाजपच्या एका पदाधिकाऱ्याकडे सापडलं शहराच्या. एकदा इंजेक्शन घेतलं की 3 दिवस माणूस राजासारखा राहतो. गोळ्या सापडल्या 45 लाखाच्या. येवा त्या गोळ्यांचं एक वैशिष्ट्य लक्षात ठेवा, त्या गोळ्या कॉलेजचे पोरं बिरं जे सज्ञान होतात ते वापरत नाहीत, ते पानपट्टीवर मिळतात. त्या गोळ्या एकदा खाल्ली का पोरं चक्कर दिवसभर बसतो त्याला, आणि ते असतात 5वी 6वी 7वी 8वी 9वी पर्यंतचे पोरं. त्यांचं वाटोळं करायला तुम्ही निघालेत, हप्ते चालू झालेत, टोल नाके बसलेत बेकायदेशीर, कुठं पैसे वसुलीचा कार्यक्रम चाललाय, आणि तुम्ही आम्हाला शिकवायचं का 40 वर्षात काय झालं? आम्ही वाटोळं केलं नाही समाजाचं चांगलंच आम्ही कल्याण करायचा प्रयत्न केला, हे तुम्हाला सांगतो. वाटोळं करण्याचा प्रयत्न केला नाही. आणि कुठं बी आता सध्या.